नमस्कार मंडळी, Aasavari 's Kitchenमध्ये तुमचं खूप स्वागत आहे. आज आपण नाश्त्यासाठी पौष्टिक आता पदार्थ, तर चला कोणता आहे तो बघू. तर इथे मी घेते एक कप मुगाची डाळ. इथे मी चार जणांसाठी बनवत आहे, त्याच्यानुसार हे प्रमाण आहे. तुम्ही जेवढ्या जणांसाठी बनवताय तेवढ्यानुसार ते प्रमाण वाढत जाईल. तर आता यामध्ये पाणी घालून आपण हे स्वच्छ असं एक दोन ते तीन पाण्याने धुवून घेऊ, जेणेकरून यातील कचरा किंवा माती जे पण असेल ते व्यवस्थित निघून जाईल. आता ही डाळ मी धुवून घेतली आहे आणि आता ह्याच्यात आपण एक इंच डाळीवरती एक इंच पाणी राहील इतपत पाणी घालायचं आणि ही डाळ आपण दोन तास भिजत ठेवायची आहे. आता ह्याच्याऐवजी तुम्ही ही डाळ जर अर्धा तास गरम पाण्यात भिजवली तरीही चालेल, जर गडबड असेल तर तसं करू शकता, नाहीतर तुम्ही असं केलं तरी चालेल. आता ही दोन तास भिजलेली डाळ आहे आपली, तर आपण ह्याचं पाणी काढून ही डाळ मिक्सरला बारीक करून घेऊ. अगदी थोडं थोडंसं पाणी जरी घातलं तरी चालेल, कारण ते व्यवस्थित मिक्स व्हायला बारीक व्हायला मदत होते. आता आपण ह्यामध्ये घालतो आहोत कढीपत्ता, दोन ते तीन हिरव्या मिरच्या आणि अद्रकीचा छोटासा तुकडा, आणि आपण हे मिक्सरला आता जाडसर वाटून घेऊ व्यवस्थित. आता बघा इथे जाडसर आपलं हे वाटून गेलेलं आहे. त्यामध्ये आपण घालतो आहोत एक चमचा बेसन आणि एक चमचा रवा. रवा आणि बेसन घातल्यामुळे होतं काय की डोशाला जो कुरकुरीतपणा येतो ना तो ह्याच्यामुळेच येतो. तर रवा आणि बेसन आवर्जून वापरा, ठीक आहे. तर आपण परत एकदा हे मिक्स करून घेऊ. तर बघा आपल्या इथं मिश्रण तयार झालेलं आहे. तर ते आपण एका बाउलमध्ये काढून घेऊ. याचप्रमाणे आपण दुसरी बॅचसुद्धा करून घेऊ. दुसऱ्या बॅचमध्ये आपल्याला रवा, बेसन, हिरवी मिरची, अद्रक काही घालायचं नाही आहे, नुसता मूग डाळ वाटून घ्यायची आहे. तर बघा दुसरं बॅचसुद्धा झालेली आहे आणि आपण आता हे दोन्ही मिक्स करून घेऊ व्यवस्थित. आपण ह्याला एक ते पाच ते सात मिनटं फेटून घ्यायचं आहे, जेणेकरून हे चांगलं फुलेल. कारण आपण ह्याला रात्रभर ठेवत नाही आहोत, आपण इन्स्टंट करतो आहे, तर आपण प्रिझर्वेटिव्ह पण वापरत नाही आहोत, तर त्याला फुलायला थोडंसं लागेल ना वेळ, तर त्यामुळे मिक्स करून घेऊ. आता आपण इथे बनवत आहोत इन्स्टंट शेंगदाण्याची चटणी. तर त्यासाठी एक कप भाजलेले शेंगदाणे साल काढून घ्यायचे, त्यामध्ये हिंग, जिरं, मीठ, अद्रक, लसूण, कढीपत्ता, कोथिंबीर हे सर्व जिन्नस घालून आपण ह्याला मिक्सरला व्यवस्थित एकदा जाडसर असं बारीक करून घ्यायचं आहे. तर बघा जाडसर असं बारीक झालेलं आहे. आता आपण त्यामध्ये घालू गरजेनुसार पाणी. तुम्हाला कितपत चटणी दाट हवी आहे, कितपत पातळ हवी आहे त्यानुसार तुम्ही गरजेनुसार पाणी घालू शकता. मला जितपत चटणी पातळ हवी आहे तितपत मी केली आहे, तुम्हाला ह्याच्यापेक्षा पण अजून पातळ हवी शकते तर तुम्ही जास्त पाणी घालू शकता. आता तर बघा आपलं हे पीठ मग असं फेटलेलं आहे, तर आपण ह्याच्यामध्ये घालूया. जेव्हा करताय तेव्हाच मीठ घाला, आधी मीठ घालून ठेवू नका. तर इथं मी घालते चवीपुरतं मीठ, त्यानंतर अगदी चिमूटभर असा खायचा सोडा आणि परत आपल्याला ह्याला एक दोन ते तीन मिनटं फेटून घ्यायचं व्यवस्थित. जितकं छान ह्याला फेटाल तितकं छान तो फुलून येईल आणि छान असे डोसे होतील. तर बघा आता इथं मी पॅन गरम करत आहे. पॅन पहिला हाय फ्लेमवरती गरम करायचा, नंतर तो एकदम मंद आचेवरती ठेवायचा.
आणि आता बघा मी इथे डोसे घालत आहे. तर इथे दोन चमचे मी पीठ घेते आहे. माझा छोटासाच चमचा आहे त्यामुळे मी दोन चमचे घेते आहे. तुमचा जर चमचा मोठा असेल तर तुम्ही एक चमचासुद्धा घेऊ शकता. तर हलक्या हाताने ते आपण स्प्रेड आउट करून घेऊया. आणि जेव्हा मी डोसा घालते आहे तर त्याच्या आधी मी तेल वगैरे काही काही लावलेलं नाही. हा नॉनस्टिक पॅन आहे असं म्हणू नका, कारण तुम्ही दुसऱ्या तव्यावरती जर केलं ना, एकदा पाण्याचा शिंपका मारून तुम्ही तो पॅन किंवा तवा व्यवस्थित स्वच्छ करून घ्या आणि असा डोसा स्प्रेड करा, काही काही गरज लागणार नाही. तर बघा आता जे थोडं थोडंसं जाडसर पीठ आहे ना, तर तिथे तिथे मी व्यवस्थित त्याला खरपूस असं भाजून घेतलेलं आहे. तर एक दोन ते तीन मिनिटांनी थोडासा गोल्डन ब्राऊन कलर आला की त्याला आपण तेल लावून घेऊ. आता मी इथे तेल लावते, त्याच्या जागी तुम्ही तूप, बटर किंवा जे आपलं ताजं लोणी पण असतं ना, तुम्ही ते सुद्धा लावू शकता. व्यवस्थित त्याला तेल लावल्यानंतर आपण एक दोन ते तीन मिनटं आणखी खरपूस भाजून घेऊ, जेणेकरून आपला हा डोसा कुरकुरीत असा तयार आहे. बघा अगदी चिकटला नाही आहे. जेव्हा डोसा तयार होतो तेव्हा कडा आपोआप सुटतात आणि तसाच आपला हा डोसा एकदम खरपूस आणि खमंग झालेला आहे. तर बघा आता पॅनलासुद्धा लागलेला नाही आणि आपला हा डोसासुद्धा कसला भारी दिसतो. तर चला आपण आणखी एक डोसा करून घेऊ. तर बघा सेम प्रोसेस आहे. दोन चमचे पीठ घेतले, तेल वगैरे काही लावलेलं नाही आहे पॅनला, तसंच डायरेक्ट घालायचा. त्यानंतर व्यवस्थित हलक्या हाताने स्प्रेड करून घ्यायचं. आणि जर कधी खाय डोसा खायची क्रेविंग झाली आणि डाळ तांदूळ भिजलेली नाही आहे, कशाला डाळ तांदूळाची गरज आहे, असा डोसा कधी तर करून बघा. आणि हो, तुम्ही खा, घरच्यांना खाऊ घाला, कसा झाला हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा. तर बघा इथे आपला डोसा व्यवस्थित असा थोडासा गोल्डन ब्राऊन कलर आलेला आहे त्याला. मी मगासप्रमाणेच कुठे कुठे थोडंसं जास्त झालं ना तिथे तिथे भाजून घेते. आता आपण ह्याच्यामध्ये तेल घालू व्यवस्थित, त्याला परत दोन मिनटं अजून एक खरपूस आचेवरती पचवून घेऊ याला व्यवस्थित. आणि बघा आपल्या डोशाच्या कडा व्यवस्थित सुटतात. हा आपला दुसरा डोसासुद्धा तयार आहे आणि अगदी कुरकुरीत बाजारात मिळतो तसा डोसा होतो आणि पौष्टिक, घरच्या घरी कमी वेळेत कमी कष्टात. तर असा डोसा तुम्ही करून बघा आणि कसा झाला आहे तो मला नक्की सांगा. हे आपले दोन डोसे तयार आहेत. आणि अशाच मस्त मस्त रेसिपीसाठी Aasavari 's रेसिपीला फॉलो करा, सबस्क्राईब करा. Thank you for the watching.